नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रो, अवघ्या दोनच दिवसावरती आपल्या लाडक्या बाप्पाचे द आगमन होणार आहे आणि त्या सोहळ्याला अ, खूप जण अगदी उत्साहानं उत्साहात अ, त्यांची तयारी करत आहेत आणि आम्हीसुद्धा अ, आज बापट कॅम्पात आलो आहे. आणि खरं तर मी अ, माती माझ्या मुलासाठी अ, माती घ्यायसाठी आलो आहे, त्याला पण गणपती बनवायचा होता. आणि अ, आज मी तुम्हाला अ, बप्पाची मूर्तींची अ, म्हणजे घरगुती असू दे किंवा मंडळाचे गणपती असू देत, अ, कोणकोणत्या रूपामध्ये अ, म मूर्त्या बनवल्या जातात आणि अ, कोल्हापूरमध्ये अ, सगळ्यात मोठं बापट कॅम्प अ, जे आहे ते अ, खास अ, मूर्ती बनवण्यासाठी, इथं गणपती बप्पांची मूर्ती बनवण्यासाठी खूप मोठे फेमस आहे आणि खूप वेगळ्या प्रकारच्या मात अ, मातीच्या साडूच्या असतील किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस या प्रकारच्या ज्या अ, मूर्त्या आहेत त्या इथं बनवल्या जातात. मग मंडळाच्या म्हणा, घरगुती खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अ, मूर्त्या इथं बनवल्या जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून अ, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. अवघे दोनच दिवस राहिले आहेत. लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी सर्वजण आतुर झाले आहेत आणि सजावटीमध्ये व्यस्त आहेत. कोल्हापूरमध्ये सर्वात जास्त घरगुती आणि मंडळाची गणपतीची मूर्ती बनवली जातात तर ते आहे बापट कॅम्प. या ठिकाणी वेगवेगळ्या रंगात, आकारात आपल्याला गणेश मूर्त्या पाहायला मिळतात. जसजसे दिवस जवळ येतात तेव्हा येथे दिवस रात्र काम केले जाते.
Students, students, students.
बघा किती बारीक काम सुरू आहे. जीव ओतून काम करत असल्यामुळे मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो. असे वाटते की मूर्तीकडे पाहतच राहावे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जाणवले का? असे वाटते की मूर्ती मूर्तिकाराकडे बघत आहे. यावरूनच तुम्हाला जाणवले असेल की किती बारकाईने यावरती काम केले जाते.
अ, काही तयार झालेल्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत त्या आपण बघूया. खूप अगदी बारीक लक्ष देऊन या मूर्त्या तयार केलेल्या गेल्या आहेत, कारण तुमचे अ, तुम्ही जर लक्ष देऊन बघितला तर तुमच्या लक्षात येतील की डोळ्यांची अ, जे काम आहे म्हणा किंवा केस वगैरे म्हणा किंवा याचे जे अ, दागिने आहेत ते किती सुरेख पद्धतीने बनवले आहेत ते बघा. ती सुरेख पद्धतीने अ, पूर्ण सजावट झालेली आहे. मोती असू देत किंवा माणिक मोती चढवलेले या, या रूपामध्ये आपल्याला दगडूशेठ गणपती दिसतो. अवघे दोनच दिवस राहिला असल्यामुळे अ, अगदी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काम चा- पूर्ण करण्याचे चालू आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या रंगात, आकारात आपल्याला गणेश मूर्त्या पाहायला मिळतात. जसजसे दिवस जवळ येतात तेव्हा येथे दिवस रात्र काम केले जाते. मंडळाच्या अ, मूर्त्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि अ, काही मंडळ आता सध्या म्हणजे पावसाच्या पावसामध्ये अडकू नये म्हणून अ, घेऊन पण सुद्धा चाललेले आहेत. लोक बप्पांची मूर्ती पसंत करण्यासाठी गर्दी करत आहेत. बाप्पाच्या आगमनाने वातावरणात एक वेगळीच ऊर्जा तयार झालेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला बाप्पाच्या मूर्त्या पाहून कसे वाटले कमेंट करायला विसरू नका.